कुटुंबाचे विभाजन होत असल्याने शेतीचे देखील विभाजन होत आहे. त्यामुळे क्षेत्र कमी कमी होत असल्याने शेतकऱ्यांचा कल शेतीतून सुरू असलेली वहिवाट बंद करण्याकडे आहे. त्यामुळे सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वहिवाट रस्ते, ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते खुले करण्याकरिता मोठ्या प्रमाणावर प्रकरणे प्रलंबित आहेत आणि ज्या अर्थी सदर प्रकरणांमध्ये स्थळ निरीक्षण करणे, मोजणी करणे तसेच सुनावणी घेणे बंधनकारक आहे व त्यामुळे सदर रस्ते खुले करण्यासाठी काही कालावधीची आवश्यकता आहे. या संदर्भातील परिस्थितीचा विचार करता शेतकरी वर्गाच्या रस्त्याच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामीण रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्याकरिता शासनाने काढलेल्या उक्त संदर्भ क्रमांक 1 येथील शासन परिपत्रकामध्ये दर्शवलेले ग्रामीण भागातील गाडी मार्ग पोटखराब हे राज्यात भूमापनाचे काम पूर्ण करीत असताना सदर रस्त्याचा तपशील व रुंदी 16.5 ते 21 फुटापर्यंत निश्चित केलेली असून त्याचा तपशील सदर भूमापनाचा क्रमांकाच्या पोट खराब क्षेत्राचा विचार करताना प्रतिभूगात नमूद केलेला आहे. आणि ज्या अर्थी पायमार्ग हे गावाच्या नकाशात तुटक रेषेने दर्शवलेले असून या पायमार्गांची रुंदी 8.25 फूट असलेले निश्चित आहे. अशा पद्धतीचे विशेष कालावधीत तारखेनुसार टप्पे तयार करत विशेष मोहीम हाती घेत तालुका प्रशासनाला वहीत मुदतीत अहवाल सादर करण्याच्या सूचना देत दिनांक 16 डिसेंबरला पेरू वाटप आंदोलन होताच 18 डिसेंबरला शिवपाणंद शेतरस्ते खुले करण्याचे परिपत्रक काढून सन्माननीय जिल्हाधिकारी जलजा शर्मा यांनी शेतकऱ्यांची मने जिंकल्याचे महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील, प्रकाश होनराव, ज्ञानेश्वर काकड, समाधान टिळे, डॉक्टर धीरज होले, दीपक शिंदे, ज्ञानेश्वर घोटकर, भाऊ तासकर, दत्तात्रय घोटकर, विलास दौंड, वाल्मिक गायकवाड, गोरख मालनसाने, सचिन शेळके, भाऊसाहेब वाळून, संजय साबळे यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले. पेरू वाटप आंदोलनाची दखल घेत दोनच दिवसात नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून तातडीचे परिपत्रक. नाशिक जिल्हा व तालुका प्रशासनाला जिल्हाधिकारी यांच्याकडून विशेष सूचना. सर्व तालुक्यांमधील गटविकास अधिकारी यांच्यामार्फत ग्रामपंचायत यांना आवश्यक यंत्रसामुग्री उपलब्ध करून देणे, पोलीस निरीक्षक यांना उपरोक्त नमूद केल्याबाबत निःशुल्क पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देणे, उपअधीक्षक भूमी लेख यांना सादर कामे जुने नकाशे त्वरित उपलब्ध करून देण्याबाबत सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.